प्रेमविवाह केलेल्या युवतीची आत्महत्या. तारदाळ, तालुका हातकणंगले येथे एका युवतीने राहत्या घरी छताच्या लोखंडी हुक्काला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. आरोशी प्रणव पारखे, वय 19, राहणार श्रीरामनगर असे तिचे नाव आहे. ही घटना दुपारच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत अमर शंकर मोटे, वय 43, राहणार तारदाळ यांनी शहापूर पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, आरोशी हिचे प्रणव पारखे याच्याशी प्रेमविवाह झाला होता. 4 महिन्यांपूर्वी प्रणव याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्या घटनेनंतर आरोशी कोल्हापूरहून आपल्या आई वडिलांकडे तारदाळ येथे राहण्यास आली होती. गुरुवारी आईवडील कामावर गेले असताना घरी कोणी नसल्याचे पाहून आरोशीने डाव्या हाताची नस कापून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र तिला यश न आल्यामुळे तिने स्लॅबच्या लोखंडी हुकास दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. दुपारच्या सुमारास आई घरी परतल्यानंतर दरवाजा उघडत नसल्याने त्यांनी खिडकीतून पाहिले असता आरोशीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले. घटनेची नोंद शहापूर पोलिसात झाली आहे.